mahadev munde हत्या प्रकरणामध्ये धक्कादायक माहिती आता उघडकीस आली आहे. गळा कापला, तोंड, मान, हातावरती 16 वार केले. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून ही क्रूरता समोर आलेली आहे. परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांचा 9 पानांचा पीएम रिपोर्ट अहवाल साम टीव्हीच्या हाती लागलाय. अंगावरील काही मांसही गायब असल्याचं समोर आलंय. बघा किती क्रूरतेने हत्या करण्यात आलेली आहे. गळा कापलेला आहे, अंगावरती 16 वार आहेत. पीएम रिपोर्ट जी आहे ती आता सामकडे उपलब्ध झालेली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट योगेश काशीद आमच्या प्रतिनिधींकडून घेऊयात. योगेश, आपण पाहतोय ही हत्या अतिशय क्रूरतेने झाली असल्याचं बघायला मिळतंय. mahadev munde यांचा खून कसा झाला हे समोर आलंय. काय अपडेट या संदर्भात? पोस्टमॉर्टम रिपोर्ट नेमकी काय म्हणतीये?
नक्कीच परळीतील व्यापारी mahadev munde यांच्या हत्या प्रकरणाचा 9 पानांचा पीएम रिपोर्ट साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. 20 महिन्यापूर्वी mahadev munde यांची परळीमध्ये भर चौकामध्ये हत्या झाली. याच mahadev munde यांच्या हत्येचा पीएम रिपोर्ट अहवाल आपल्या साम टीव्हीच्या हाती आलेला आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे, अंगावर गळा तब्बल जवळपास 20 सेंटीमीटर तर लांबी 8 सेंटीमीटर आणि रुंदी सेमी 3 मीटर अशा खोल भयानक जखमा आणि वार mahadev munde यांच्या मानेवरती झाले होते. आणि जवळपास अंगावर 16 गंभीर वार झाल्यामुळे आणि गंभीर मारहाण झाल्यामुळे mahadev munde यांची हत्या झाल्याचं पीएम रिपोर्टमधून समोर आलेलं आहे. धक्कादायक माहिती मानावी लागेल, कारण mahadev munde यांच्या मानेवरचं देखील मांस गायब असल्याचं विजयसिंह बाळा बांगर यांनी म्हटलं होतं आणि तोच आता पीएम रिपोर्ट साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे.
निश्चितच आता पीएम रिपोर्ट सामच्या हाती लागलेल्या. आणखी नेमकं काय या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे, हत्या नेमकी कशाने करण्यात आलेली होती या संदर्भात देखील काही माहिती मिळाली आहे का?
नक्कीच धारदार शस्त्रांनी mahadev munde यांच्या मानेवरती आणि त्याचबरोबर अंगावरती जवळपास 16 वार करण्यात आले. त्याचबरोबर जवळपास अंगावर गळा तब्बल 20 सेंटीमीटर तर 8 सेंटीमीटर रुंदी आणि 3 सेंटीमीटर खोल अशा भयानक वार झाले. धारदार शस्त्राने वार झाल्यामुळे mahadev munde यांची हत्या झाली. त्याचबरोबर रक्ताने माखलेला बनियन शर्ट, त्याचबरोबर चेहऱ्यावर गंभीर जखमा आणि त्याचबरोबर 20 महिन्यापूर्वी हत्या होऊन देखील mahadev munde यांच्या प्रकरणातील आरोपी अटक होत नसल्यामुळे आता तीव्र संताप बीडमध्ये व्यक्त केला जात आहे.
निश्चितच धन्यवाद योगेश दिलेल्या अपडेटसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.